वैशाली दिनेश बडगुजर यांना न्याय हक्कासाठी पूल बांधून मिळण्याची मागणी. याबाबत उक्त असे की धुळे शहरातील येथील बडगुजर प्लॉट येथील चक्कीवाले घराजवळ नाल्यावर पूल बांधून मिळावा यासाठी गेल्या दीड ते दोन वर्षापासून स्थानिक नागरिक सो वैशाली बडगुजर परिसरातील नागरिकांच्या वतीने सदर पूल बांधून मिळावा अशी मागणी होत आहे. गेल्या दीड ते दोन वर्षापासून सो वैशाली बडगुजर हे पाठपुरावा करत असून सदर पुलासाठी अकरा लक्ष रुपये महापालिकेने मंजूर केले असल्याचे देखील सो वैशाली बडगुजर यांनी सांगितले. सदर या निधीतून लवकरात लवकर पूल हा तयार करण्यात यावा, त्यासाठी संबंधित पूल हा अवजड वाहनांनी ये जा करीत असतात, स्थानिक नागरिक ये जा करीत असतात, त्यामुळे चांगला व उत्तम दर्जाचा पूल बांधून मिळावा जेणेकरून स्थानिक नागरिक यांना सदर पुलाचा उपयोग होईल पावसाळ्यात. त्याचबरोबर अनेक प्रकारचे या ठिकाणी स्थानिक नागरिकांना अडीअडचणींना सामोरे जावे लागते. या थडीवरून तर त्या थडीपर्यंत जावे लागते. तर संबंधित स्थानिक नागरिक वैशाली बडगुजर यांनी या संदर्भात महापालिकेकडे अपील केले तर सदर आपल्या मार्फत पूल बांधून मिळावा, कारण याच ठिकाणी सौ वैशाली बडगुजर यांचा मुलगा खाली पडल्याने अपघात होऊन त्यांचा एक डोळा निकामी झाला आहे. त्याचबरोबर त्यांच्या दिराने देखील या ठिकाणी डोळा गमावला असल्याचे समजते. तर संबंधित महापालिकेचे अधिकारी यांनी लवकरात लवकर दखल घेऊन हा पूल तयार करावा. जर कोणी हा सदर पूल हा कॉन्ट्रॅक्टर ठेका घेत नसेल तर मी स्वतः अकरा लक्ष रुपयातून उत्तम असा पूल तयार करून देईल असे देखील त्यांनी यावेळी उक्तवाहिनीशी बोलताना सांगितले. यावेळी स्थानिक नागरिक सौ वैशाली दिनेश बडगुजर, दिनेश बडगुजर, रामेश्वर बडगुजर, रेखा बड किरण बडगुजर, किरण सुरेश बडगुजर तसेच स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
मी आयुक्त मॅडमांकडे आलेली होती. आज आमची अपीलची तारीख होती एकोणवीस तारीख. तर आमचा पूल संदर्भात आम्ही इथं मॅडमांना सांगण्या सांगण्यासाठी आलो, परंतु मॅडमांनी आम्हाला या निवेदनाचं असं सांगितलं मार्गदर्शन, तुम्ही तेवीस तारखेला या अकरा वाजता. पण आमच्या या मनोगतकडे कोणी लक्ष देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मुलाचा त्या पुलावरून पडल्यामुळे माझ्या मुलाचा डोळा अपघातीने गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा धीराचाही त्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. माझ्या दुरवस्थेत मी कशी तिथं म्हणजे माझा उदरनिर्वाह त्या जागेवर चाललेला आहे. मला तिथं दणकट असा पूल तयार करून द्यावा एवढीच विनंती आहे. आणि मला हे लोक आयुक्तांकडे मला जावं लागलं हे प्रकरण घेऊन, तरीसुद्धा दुर्लक्ष चालू आहे या कामासाठी.
या गोष्टीला दीड वर्ष
आणि या इथं नगरपालिकेत आल्यानंतर सुद्धा मला जो सपोर्ट पाहिजे होता त्या मॅडमांनी मला दिला नाही. आणि मॅडम म्हटल्या की तुम्ही तेवीस तारखेला या अपीलसाठी, आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही चार वाजता या. चार वाजेला चार वाजेला म्हटले की चार वाजेला जर मला इमर्जन्सी काही काम आलं तर मला जावं लागेल कलेक्टर ऑफिसला.
मंजूर झालेला आहे.
तर मी म्हटले की मॅडम असं तुम्ही अपील करूनही आम्हाला परत का असं त्रास होतोय?
मंजूर झालेला आहे.
तर मॅडम म्हटले ठीक आहे, तुम्ही तेवीस तारखेला दोघं जणांची तुमची अपील घेते मी अकरा वाजता. मॅडमांना रिक्वेस्ट करून ही विनंती एवढी झालेली आहे. आता माझी अपीलची तारीख तेवीस तारीख आहे, तर मंजूर झालेला पूल हा लवकरात लवकर तयार करून द्यावा.
मंजूर झालेला आहे. लवकरात लवकर.
आणि महापौर यांना सर्वांना मी पाय पडलेला आहे, सर्वांकडे जाऊन आलेली आहे. म्हणून मी मुंबई या इथं जाऊन सनी मी माझं पत्र इथपर्यंत आणलेलं आहे. मला तिथं दणदणीत असा पूल तयार करून द्यावा एवढा हे लोक आयुक्तांकडे मला जावं लागलं हे प्रकरण घेऊन, तरी सुद्धा दुर्लक्ष चालू या कामासाठी.
या गोष्टीला दीड वर्ष
आणि या इथं नगरपालिकेत आल्यानंतर सुद्धा मला जो सपोर्ट पाहिजे होता त्या मॅडमांनी मला दिला नाही. आणि तर मंजूर झालेला पूल हा लवकरात लवकर तयार करून द्यावा.
लवकरात
आणि महापौर यांना सर्वांना मी पाय पडलेला आहे, सर्वांकडे जाऊन आलेली आहे. म्हणून मी मुंबई या इथं जाऊन सनी मी माझं पत्र इथपर्यंत आणलेलं आहे.
लवकर. लोकायुक्त अर्ज
आणि आम्ही जग्गू बापू यांच्याकडेही पाय पडून सुद्धा हे दोन तीनदा, आणि मेन कनेक्शन म्हणजे सनी चौधरी म्हणून हे त्यांना त्यांनाही सांगितलं होतं, त्यांनीही ते दुर्लक्ष केलेलं आहे. आमच्या कामासाठी लवकरात लवकर यांनी तक्रार घ्यावी आणि लवकरात लवकर भिकन आप्पा वराडे यांच्याकडे सुद्धा मी तक्रार नेली होती.
भिकन वराडे, सर्व नगरसेवक, सर्व नगरसेवक
आप्पांनाही सांगितलं, आप्पा आमच्या पुलाचं काय ते बघा, आपल्या वार्ड मधलं आहे. आमची स्नेहल बडगुजर जाधव यांच्याकडेही गेली मी नगरसेविकांकडे, त्यांनी तसंच सांगितलं आमच्याकडे तयार करते. अकरा लाखात टणटणीत पूल माझा तयार होईल आणि माझ्या जाण्या येण्याचा रस्ता बंदोबस्त पूर्ण होईल. कारण तिथं मला गाड्या जायला, माझा व्यवसाय त्याच्यावर आहे, माझी स्वामील आहे, माझी चक्की आहे, माझे लहान लहान पोरं सोरं आहे, माझी माणसं आहे. आम्ही सामान्य जनताने काय करायचं याच्यावर तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे. माझ्या पुलासाठी तुम्ही काय केलंय आजपर्यंत? आम्ही सामान्य नागरिक असल्यामुळे तुमच्याकडे हातपाय जोडले, सर्वांकडे आलो, नगरसेवककडे भिकन आप्पा वराडे त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आली मी. ते सुद्धा म्हटले की येतो, करतो, बघतो, जातो. दोन वर्ष लोटले गेले, आज तीन वर्षापासून मी हाल भोगते या पुलावरनं. मला जे पाहिजे तुमच्याकडनं नाही होत असणार तर मला पैसे द्या आणि मी दुसरा इंजिनियर लावून माझ्या हक्काने करून घेते. तुम तुम्ही म्हणता ना अकरा लाखात नाही होत, कसा नाही होत? मला द्या ना ते पूर्ण रक्कम, मी करते ना ते काम. कसं होते, मी दुसरा इंजिनियर लावेल आणि माझ्या पद्धतीने तो पूर्ण पूल तयार करून घेईल.
शिरणे त्याच्या कारणामुळं माझा हा डोळा बसलेला आहे.
त्याची क्लिपिंग.
ह्या पुलावरनं मी सटकलोय. माझी गाडी एवढं पाणी राहतं इथं, एक फुटाचा गाराचा चिखल होता, त्या चिखलात मी पडून सन माझा डोळा फुटलेला आहे. तर याची भरपाई कोण करून देईल? आणि माझ्या पूर्ण आयुष्याचा सत्यानाश झालेला आहे. तर याचं मला उत्तर पाहिजे नाही. आणि कोणता पुढारी होता आणि बेकायदेशीर हा पूल तोडण्यात आलेला आहे, तर त्या पुढारीला पण समोर आणायचं आमच्यावाल्या.
आणि आम्हाला याचं उत्तर पाहिजे नाही आणि आमचा पूल केव्हा तयार होईल याचं पण आम्हाला उत्तर पाहिजे नाही, कारण की माझा पूर्ण आयुष्याचा सत्यानाश झालेला आहे.
आणि तुमच्याकडनं जर
माझा हा डोळा फुटलेला आहे, एकोणावीस टाके तुम्हाला मी दाखवतो टाके कसे काय झालेले.
फुलं चक्की बदल.
एक मिनिट भरण.
आज इथं एक ऑपरेशन करूनही सक्सेसफुल झाले नाही.
एक लाख ऐंशी हजार रुपये खर्च आलेला आहे मला. पहिले लागले सत्तर हजार रुपये. माझी भरपाई कोण करून देईन? माझा आयुष्याचा सत्यानाश झालेला आहे.
माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे.
यायला जायला रस्ता नाही, नाल्यात नाही येतो. आता याला एक लाख रुपये लागून गेले एवढूच्या पूलला टाकायला. आम्हाला पैसे कुठून येतील? व्याजाने पैसे काढून सर आम्ही आता येणं जाण्याचा पूल टाकलेला आहे. मागे बघशाल पूर्ण परिसराचे लोक इथं दळायला येतात. नाल्यामधनं याच्या अक्षरशः लोकांच्या पायामध्ये ना काच घुसलेले, काच एकोणीस एकोणीस टाके घुसलेले इकडच्या लोकांना.
तुमच्याकडनं जर नाही होत असणार
ते लोकांनी सुद्धा परेशान केलेलं आहे. हे इकडचे नगरसेवक या टायमाला इलेक्शनला तर याचं येणं पत्ता कॅन्सल आहे.
मला ते काय.